देवगड तालुक्यातील अवैध दारूधंदे व अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांना राजकीय आश्रय मिळत असल्याचा आरोप करत देवगडमध्ये याविरोधात शिवसेना महाविकास आघाडीतर्फे मोर्चा काढण्यात आला.
जागे व्हा, जागे व्हा, पोलीस प्रशासन जागे व्हा. बंद करा, बंद करा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शिवसेना, शिवसेना.
इकडे.
बंद करणार आहेत म्हणजे यांच्यावर कोणाचा तरी वरद हस्त आहे आणि त्या वरद हस्तामुळे तुम्ही गप्प बसलायत का, याचं उत्तर तुम्हाला आज आम्हाला द्यावं लागेल. आणि ही दारू विक्री, अंमली पदार्थाचे विक्री बंधन होत नाही तोपर्यंत शिवसेना, युवासेना सुशांत नाईकांच्या नेतृत्वाखाली दर आठवड्याला आंदोलन करत राहील. शिवसेना, अरे शिवसेना. यानंतर माझे सहकारी प्रसाद करंदीकर या ठिकाणी मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
अवैध दारू विक्री, अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई, अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.